साबुदाणा बनवताना तो चिकट होऊ नये आणि मोकळा व्हावा यासाठी काही खास टिप्स खालीलप्रमाणे. साबुदाणा भिजवतानाच्या महत्त्वाच्या टिप्स. स्वच्छ धुणे. साबुदाणा किमान तीन चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. यामुळे त्यातील स्टार्च म्हणजे पिठूळपणा निघून जातो आणि साबुदाणा चिकट होत नाही. धुताना हलके हाताने चोळा. पाण्याचे प्रमाण. साबुदाणा भिजवताना पाण्याचे प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. साबुदाण्याच्या पातळीपर्यंत पाणी येईल इतकेच पाणी घाला. साबुदाणा पाण्याखाली बुडला पाहिजे, पण पाणी जास्त नसावे. साधारणपणे एक वाटी साबुदाण्यासाठी पाऊण वाटी पाणी पुरेसे असते. जास्त पाणी घातल्यास साबुदाणा लगदा होतो. भिजवण्याची वेळ. साबुदाणा कमीत कमी चार पाच तास किंवा रात्रभर भिजवा. तो चांगला मऊ आणि टपोरा होईपर्यंत भिजवणे गरजेचे आहे. अतिरिक्त पाणी काढणे आवश्यक असल्यास जर साबुदाणा भिजल्यानंतरही त्यात जास्त पाणी दिसत असेल तर तो एका चाळणीत काढून पसरवून ठेवा. यामुळे अतिरिक्त पाणी निघून जाईल आणि साबुदाणा मोकळा होईल. दही, ताक वापरणे ऐच्छिक. काही वेळा साबुदाणा वापरण्यापूर्वी त्याला दोन चमचे दही किंवा ताक लावून थोडा वेळ झाकून ठेवल्यास खिचडी अधिक मऊ आणि मोकळी होते. खिचडी बनवतानाच्या टिप्स. शेंगदाण्याचा कूट. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडाबरडा कूट वापरल्याने खिचडी मोकळी होते आणि चवही छान येते. शेंगदाणे पूर्ण बारीक न करता थोडे जाडसर कुटून घ्या. तेल, तूप. साबुदाणा खिचडी पूर्णपणे तुपात बनवल्यास ती अधिक चविष्ट आणि मोकळी होते. तेलामुळे खिचडी कोरडी किंवा कडक होऊ शकते. बटाट्याच्या फोडी. उकडलेले बटाटे वापरताना ते जास्त चिकट होणार नाहीत याची काळजी घ्या. बटाटे उकडल्यानंतर लगेच मॅश न करता थोडा वेळ तसेच ठेवून नंतर वापरा. बटाट्याच्या फोडी तेलात परतताना थोडं मीठ घातल्यास त्या कढाईला चिकटत नाहीत. मंद आचेवर शिजवणे. खिचडी शिजवताना गॅसची आच मध्यम ते मंद ठेवा. झाकण ठेवून वाफेवर शिजवल्याने साबुदाणा व्यवस्थित शिजतो आणि मऊ होतो. मिक्स करताना काळजी. साबुदाणा कढईत घातल्यावर हलक्या हाताने मिक्स करा, जास्त दाबून ढवळू नका. या टिप्स वापरून तुम्ही साबुदाण्याचे पदार्थ नक्कीच मऊ, मोकळे आणि चविष्ट बनवू शकाल.